तू माय नको, आज माझा आश्रमात बाप सांगतो. खूप अनमोल व्यक्तिमत्व होऊन गेलेत आपल्या देशात, खूप अनमोल. आणि ज्याला सगळे त्याचा सांभाळ करणं काही एवढं विशेष नाही, पण ज्याला कोणीच नाही अशांचा सांभाळ जे करतात त्यांना अनाथांची माय असं म्हणतात. बाप काय असतो हे आपण बाप झाल्याशिवाय कळत नाही, आणि माय काय असते हे आपण स्वतः माय झाल्याशिवाय समजत नाही. बाळंतपण या शब्दावर मी भरपूर दिवस स्टडी केला. बाळंतपण, एक तर आई पण, नाही तर बाळांतपण. कधी कधी बाळाला जन्म देताना एक होतो आईचा अंत, याला म्हणतात बाळांतपण. असह्य वेदना जी माय आपल्यासाठी 9 महिने 9 दिवसापासून घेत असते. पण काही काही अवलाद आज मायबापांना विचारत नाही. बरेचसे मायबाप फुटपाथवरती पडलेले पाहतो, बरेचसे. आमच्या जळगावला मातोश्री वृद्ध आश्रम आहे. महिन्या 2 महिने
झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही.
येणार बाळा मला झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही.
कुठे गेला बाळा मी रडते धाई धाई, कुठे गेला बाळा मी रडते धाई धाई. येणार बाळा मला झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही.
येणार बाळा मला झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही.
तळहाताचा पाळणा मी केला,
तळहाताचा पाळणा मी केला,
तळहाताचा पाळणा मी केला,
तळहाताचा पाळणा मी केला,
नेत्रदीपाचा दिवा मी लाविला,
नेत्रदीपाचा दिवा मी लाविला.
वासराला पाहून जशी हंबरते गाई, वासराला पाहून जशी हंबरते गाई, येणार बाळा मला झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही,
येणार बाळा मला झोप येत नाही, येणार बाळा मला झोप येत नाही.
हे राधा, बाळाला हाक मारलं, उठ ना. तळहाताचा पाळणा मी केला, नेत्रदीपाचा दिवा मी लाविला, वासराला पाहून जशी हंबरते गाई, येणारे बाळा मला झोप येत नाही, येणारे बाळा मला झोप येत नाही.
हे राधा, कुठे गेलास? जेव्हा एकुलता एक मुलगा त्या आईपासून लांब जातो, त्यावेळेस त्या आईच्या भावना काय म्हणत असतो, त्या आईचं मन काय म्हणत असतं? ज्याच्या जीवनात आई नावाचं व्यक्तिमत्व नाही, त्याने समजा आपला सुखाचा समुद्र आटला.
आईने हाक मारावी.
कारण आई आई असते. खर तर माय, माऊली, जननी हे मराठी भाषेतले शब्द आहेत. मराठी शब्दकोशामध्ये आई शब्दाचा उल्लेख नाही. आई शब्द मूळ तेलुगू भाषेतला आहे, पण आत्मा आणि ईश्वर यांचा सुरेख संगम म्हणून आई. माय, तुम्ही माय म्हणा, किती कठोर असू द्या एखाद्या बाईचा स्वभाव, तरी तिला दया येते. माय, माय शब्दात पार. ज्याच्या जीवनात माय नाही, बाप नाही, त्याचं जीवन ओसाड आहे, ओसाड. लेकराला पाहून ती माय रडते. आणि आपण जे त्या ठिकाणी जीवनात सक्सेस होतो याला कारणीभूत त्या ठिकाणी आपले आई वडील आहे. खूप गोड त्या ठिकाणी आई आपल्यावर कृपा करते. जेना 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 रे ओढा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा, रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का, लाई लाई लाई, रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, माई तेरी चुनरिया लहरा. कोणाकोणाला आपल्या आईविषयी प्रेम आहे? ज्यांना ज्यांना असेल त्यांनी वर हात करून एक टाळी माझ्यासोबत वाजायची. हाताने, हाताने एक टाळी माझ्यासोबत मी सांगितले. जिना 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 रे ओढा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा.
जीना जीना रे गुलाल, माही तेरी चुनरिया लहराई.
जीना जीना रे जीना जीना रे ओढा गुलाल, माई तेरी.
चुनरिया
टाळ्यांचा आवाज येतो जरा. आपल्या आईसाठी वाचतोय असं समजा.
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का, लाई लाई लाई.
रंग तेरी प्रीत का,
माही तेरी चुनरिया लहराए. जब जब मुझ पे उठा सवाल, माही तेरी चुनरिया लहराए. ओ झीना झीना रे उड़ा गुलाल, माही तेरी चुनरिया लहराए.
काट्या कुट्यातून त्या ठिकाणी चिखलातून, कधी कधी उन्हाचे चटके सहन करत रोडाचे, तसाच बटवा परत बापाचे कष्ट आठवायला लागले. आता दोघाही लेकर त्या ठिकाणी रडायला लागले आणि पाहिल्यानंतर आता काय करायचं, राज्य कोण चालवेल? नंतर त्या ठिकाणी सर्व मंत्री होते, वशिष्ठजी होते, त्यांनी ठरवलं की नियमाप्रमाणे जर वडील गेले तर मोठा मुलाच्या हाती व्यवहार येतो, तसं राज्य मोठा मुलगा करेल. म्हणजे कोण? मनोरमाचा जो मुलगा.